नमस्कार, माझ्या घरी फंक्शन असल्यामुळे मला साड्या पाहिजे होत्या, बट माझ्या मैत्रिणी सजेस्ट केलेलं की तू बदलापूर इथल्या Dwarkadas Shamkumar इथे व्हिजिट कर, कारण की तिथे चालू आहे मान्सून ऑफर आणि भरपूर सारे ऑफर चालू आहे. तर मी नक्की इथूनच शॉपिंग करणार आहे, तर तुम्ही सुद्धा या माझ्याबरोबर शॉपिंग करायला. चला चला तर मग आता आतमध्ये जाऊया. नमस्कार सर, माझ्या घरी फंक्शन आहे तर मला साड्या बघायच्या होत्या, कॉटन, काठपदर आणि फॅन्सी मध्ये, तर भेटतील का आपल्याकडे?
नमस्कार. बरं, हो, लग्नासाठी किंवा कोणत्या फंक्शनसाठी खरेदीसाठी एकदम तुम्ही योग्य शॉपमध्ये आला आहात.
हां हो,
आपल्याकडे तुम्हाला काठपदरपासून प्रिंटेडपर्यंत फॅन्सी पूर्ण व्हरायटी पूर्ण आपल्याला बघायला भेटेल.
ओके,
त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला फर्स्ट फ्लोअरला काठपदरच्या साड्या असतील, ज्यामध्ये नवरीच्या साड्या, शालू असतील, प्युअर सिल्कच्या साड्या असतील, जरीच्या साड्या असतील, त्या पूर्ण आपल्या पहिल्या माळ्यावर बघायला भेटतील.
हम्म, ओके
सेकंड फ्लोअरला आपल्याला फॅन्सी डिपार्टमेंट आहे, तिथे तुम्हाला फॅन्सी प्रकारच्या साड्या सर्व प्रकारच्या भेटतील आणि घागरे पण आपल्याला बघायला भेटतील.
ओके,
आणि तिसऱ्या मजल्यावर आपल्याला द्यायच्या घ्यायच्या ज्या कमी रेंजच्या साड्या असतात, आपण पाहुण्यांना वगैरे देतो त्या टाईपच्या पूर्ण साड्या भेटतील.
म्हणजे तीन,
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे शंभर रुपयापासून साडी साठ स्टार्ट होते, ते तुम्हाला पस्तीस चाळीस हजारापर्यंतची साडी आपल्याला बघायला भेटेल.
काय बोलता, आपल्याकडे तीन फ्लोअरचे पूर्ण साड्यांनी भरलेले आहे, तर नक्कीच आपल्याला भरपूर व्हरायटी कलर्स बघायला भेटणारच आहे.
तीन फ्लोअर. हां,
तर लवकर लवकर या. आता आले मी काठपदरच्या सेक्शन मध्ये आणि स्टार्टिंगलाच एवढी सुंदर अशी काठपदर साडी लावलेली आहे, तर अजून आतमध्ये किती सुंदर साड्या असतील तर त्या आपण नक्कीच बघणार आहोत.
एवढा चिकण्या दिसतो.
माझ्या घरी फंक्शन आहे तर मला काठपदर आणि पैठणीमध्ये साड्या पाहिजे होत्या, तर आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
लग्न किंवा फंक्शनच्या खरेदीसाठी तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. सध्या आपल्या Dwarkadas Shamkumarच्या बदलापूर शॉपमध्ये मान्सूनचा धमाका सेल ऑफर चालू आहे, जे की आपण एका साडीच्या किमतीमध्ये आपल्याला दोन साड्या मिळणार आहेत.
हां, ओके,
तर बऱ्याच साड्यांमध्ये तुम्हाला पन्नास टक्के दहा अप टू पन्नास टक्के डिस्काउंट असणार आहे.
हो का?
त्यामध्ये आपण
म्हणजे प्रत्येक साडीवर आपल्याला पन्नास टक्के डिस्काउंट भेटणार आहे?
प्रत्येक नाही, प्रत्येक साडीवर तुम्हाला दहा ते पन्नास टक्के असणार आहे, पण काही साड्यांवर तुम्हाला पन्नास टक्के फिक्स ऑफर असणार आहेत.
ओके ओके, हां, ओके,
तर एक एक करून मी तुम्हाला व्हरायटी दाखवतो, त्या तुम्ही बघून घ्या.
हो चालेल चालेल, नक्कीच.
ठीक आहे. सुरुवातीला आपण ही बघतोय समजा कडियाल पैठणी.
एकदम सुंदर कलर आहे त्याचा.
या कडियाल पैठणीमध्ये जिची मार्केट प्राइस दोन ते अडीच हजार रुपये असणार आहे, सध्या आपल्याकडे ही ऑफरमध्ये आहे.
हम्म.
ही भेटणार आहे तेवीसशे रुपयामध्ये दोन साडी, म्हणजे अकराशे पन्नास रुपयाला एक साडी तुम्हाला मिळणार आहे.
खूपच सुंदर. Okay.
Buy one get one offer असणार आहे या साडीवर पण.
हम्म हम्म हम्म.
या साडीमध्ये अशा चार ते पाच कलरची कलर रेंज असणार आहे. खूप सुंदर सुंदर कलर यामध्ये आहेत.
कलर तर सुंदरच आहे, प्राइस सुद्धा खूप चांगली आहे.
हा, त्यानंतर आपण दुसरा प्रकार बघूयात. यामध्ये <clears throat> ही असणार आहे
अं, ही कोण पिकॉक पैठणी का?
पिकॉक पैठणी. हा, हे पिकॉक पैठणी असणार आहे, कॉन्ट्रास्ट कलर मध्ये असणार आहे.
हा.
पाच ते सहा कलरची कलर रेंज असणार आहे.
ओके. आणि याची प्राइस आपण काय बोललात सर?
याची प्राइस आहे आपल्याकडे पंचवीसशे रुपयाची ही साडी आहे, पण ही तुम्हाला मिळणार आहे पन्नास टक्के ऑफरमध्ये, म्हणजे ही फक्त बाराशे पन्नासला तुम्हाला साडी मिळणार आहे. यामध्ये पण चार ते पाच कलर कलर रेंज असणार आहे.
काय बोलता तुम्ही, खरंच एकदम चांगलं कलेक्शन आहे. मला खरंच ही साडी खूप आवडली. याच्यातली मी नक्की एक घेणार आहे.
बिंदास, एक नाही दोन दोन घेऊन जा.
हो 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 चालेल चालेल.
एकाच साडीच्या प्राइस मध्ये तुम्हाला दोन साड्या मिळणार आहे.
कारण दोनच घेते, कारण की कलर आणि डिझाईन तर सग प्रत्येक साडीचं वेगळं आहे.
हा,
मी दोन साडी मला याच्यातली नक्की पॅक करा तुम्ही, कारण की कलर तर भरपूर सुंदर आहे त्याचे.
ओके. ही अशी पाच ते सहा कलरची कलर रेंज असणार आहे.
हा ओके.
त्यानंतर आपण त्या पुढचा प्रकार बघूयात.
कारण की मी अशी ऑफर कुठेच बघितली नव्हती आणि एवढ्या सुंदर साड्या तर अजूनपर्यंत मी बघितल्याच नाहीयेत आणि एवढ्या कमी किमतीत.
ओके. त्यानंतर सरोजकी वर्क मध्ये ही एक साडी असणार आहे आपल्याकडे, बघू शकता तुम्ही.
हो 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 हो
या साडीला पैठणीचा पल्लू दिलेला आहे. खूप सुंदर वर्क असा या, या साडीवर आहे.
हो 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 सुंदर आहे. आणि याची प्राइस काय बोलत सर?
ही साडी तुम्हाला मिळणार आहे अठ्ठावीसशे रुपयामध्ये दोन, म्हणजे चौदाशे रुपयात एक साडी भेटेल तुम्हाला.
अठ्ठावीसशे ला दोन. हम्म.
Buy one get one offer असणार आहे यावर पण.
कलर पण सुंदर आहेत. अठ्ठावीसशे ला दोन साड्या आहेत.
कलर बघू शकता, सात ते आठ कलरची कलर रेंज असणार आहे, बघू शकता तुम्ही.
भरपूरच सुंदर साड्या आहेत ह्या.
खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
हो हो हो.
त्यानंतर सॉफ्ट सिल्क मध्ये खूप खूप छान प्रकार आपल्याकडे आला आहे.
सॉफ्ट सिल्क. हा.
हे बघू शकता तुम्ही, सॉफ्ट सिल्क मध्ये खूप सुंदर प्रकार आहे. जॉर्जेट टाईप साडी आहे,
हा, याच्यामध्ये सेल्फ मध्येच ब्लाऊज येईल का?
सेल्फ मध्येच असणार आहे.
हा हा सुंदर कॉम्बिनेशन.
तर या साडीमध्ये पण तुम्हाला सहा ते सात कलरची कलर रेंज असणार आहे.
सहा ते सात कलर. ब्लॅक कलर मध्ये पण आहे का आपल्याकडे?
हो, यात आहे ना.
कारण की जास्त ब्लॅक कलर अवेलेबल नसतो आपल्याला, ह्यामध्ये आहे.
हो, नसतो पण यात आहे अवेलेबल या सेटमध्ये.
हो हो हो
हे कलर्स बघू शकता, खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
खरंच. हो, डार्क कलर पण आहेत आणि लाईट कलर पण आहेत ना.
या साडीची मार्केट प्राइस जवळपास दोन ते अडीच हजार रुपये असणार आहे, जी आपल्याला आता फक्त अठराशे रुपयात म्हणजे छत्तीसशे रुपयात बाय वन गेट वन मिळणार आहे.
हम्म.
म्हणजे एका साडीवर जवळपास एक हजार रुपयाचा तुमचा फायदा होणार आहे या मान्सून सेलमध्ये.
ओके. हो हो हो. तीन हजार सहाशे ला एवढ्या सुंदर त्याही दोन साड्या फक्त ते द्वारकादास श्यामकुमारलाच भेटेल.
हो,
आणि कलर पण सुंदरच आहेत, डिझाईन पण सुंदर आहे आणि हे सेल्फ मध्ये आहे तर अजून चांगल्या दिसणार आहे त्या साड्या.
आता त्यानंतर आपण पुढचा प्रकार बघतोय रॉ सिल्कमध्ये.
हा
खूप सुंदर प्रकार आहे, सॉफ्ट सॉफ्ट प्रकारचा कपडा येतो आणि वापरायला एकदम लाईट वेट कपडा, एजेड लोकांना पण खूप स्मूथली कॅरी करायला येतो हा.
हा
ह्या प्रकारची साडी आहे.
हो खरंच.
आणि ही जी साडी आहे ती मार्केटला तीन ते साडेतीन हजार रुपयाला विकली जाते, पण सध्या आपल्याकडे ऑफर असल्यामुळे आपल्याला ही साडी मिळणार आहे पस्तीसशे रुपयामध्ये दोन, म्हणजे पस्तीसशे रुपयात दोन साड्या मिळणार आहेत.
पस्तीसशेला दोन.
Buy one get one offer असणार आहे.
हा, याचं खरंच
यामध्ये पण खूप सुंदर सुंदर कलर आहेत,
सॉफ्ट मध्ये एकदम साडी आणि लाईट वेटेड आहे एकदम.
लाईट वेटेड एकदम.
हो
पहिल्यांदा मी ऐकलं रॉ सिल्क साडी.
हां
हा हो. पहिल्यांदाच मी ऐकले रॉ सिल्क साडी आणि खरंच सुंदर आहे ती.
हो, खूप
याच्यावरचे डिझाईन्स पण आपल्याकडे आहेत ना?
डिझाईन्स पण आहेत ना, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये असणार आहेत.
हो
कलर कॉन्ट्रास्ट पण खूप सुंदर सुंदर आहेत, बघू शकता तुम्ही.
हो हो येलो कलरचं तर अजून सुंदर साडी दिसते. याच्यातली घेते कारण की मी पहिल्यांदाच ही साडी ऐकली आणि खरंच मला पहिल्यांदाच आवडली ती साडी आणि एकदम सॉफ्ट मध्ये. डिझाईन तर आपल्याकडे भरपूरच आहे त्याच्यामध्ये.
कलर पण बघू शकता, आठ ते दहा कलरची कलर रेंज असणार आहे.
हा
खूप सुंदर सुंदर साड्या आहेत या.
हम्म हम्म हम्म. हो, ह्याच्यातली मी दोन साड्या घेते माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि माझ्यासाठी नक्कीच. ह्याच्यातली ही वाली बाजूला काढा, पोपटीवाली, आणि एक येल्लो वाली. कलर कॉम्बिनेशन छान आहे ह्या साडीचे.
त्यानंतर टिश्यू सिल्कमध्ये एक चांगला प्रकार सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे, तो पण सेलमध्ये आहे.
ओके हा Tissue silk. आणि याची काय प्राइस बोललात तुम्ही सर?
याची रेग्युलर प्राइस असणार आहे तीन ते चार हजार रुपये या साडीची, पण सध्या आपल्याकडे सेलमध्ये यावर पण बंपर सेल लागलेला आहे.
हा
आता सध्या आपल्याला अडतीसशे रुपयामध्ये दोन साड्या मिळणार आहेत, जिची एका किमतीची प्राय एका किमती एका साडीची किंमत चार हजारापर्यंत असणार आहे, ती सध्या आपल्याला ऑफरमध्ये अडतीसशे रुपयामध्ये दोन साड्या मिळणार आहेत.
ओके, अडतीसशे. हम्म हम्म हम्म.
बघू शकता.
मी खरंच अशी ऑफर कुठेच बघितली नव्हती, त्याही एवढ्या सुंदर साड्यांवर.
तेच सांगतो ना, द्वारकादासमध्ये सध्या जम्बो मान्सून धमाका ऑफर चालू आहे.
हा हा
तर कस्टमर्सना माझी रिक्वेस्ट आहे, लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि आपल्या मनपसंत कलेक्शन एकदम पाण्याच्या भावामध्ये डिस्काउंटमध्ये घेऊन जा.
तर मला शालूमध्ये कलेक्शन पाहिजे होते, बट कमी रेटच्या, कारण की मी मार्केटमध्ये बघितले आहेत ना तर खूप हाय रेंजचे दाखवत होते, तर आपल्याकडे कमी रेटचे आहेत का?
ओके, तर नॉर्मली आपल्याकडे शालू ना फक्त दीड ते दोन हजारापासून सुरुवात आहे.
काय बोलतो, फक्त दीड ते दोन हजार?
हो, तेच तुम्हाला सांगतोय, आपल्याकडे दीड दोन हजारापासून शालूची सुरुवात होते, बनारसी शालूंची.
हा
त्यामध्ये तुम्हाला एक दोन सॅम्पल मी दाखवतो, तुम्ही बघून घ्या.
हो हो चालेल, कारण की मी मार्केटमध्ये तर चार ते पाच हजारच्या शालू बघितल्यात आतापर्यंत तरी.
तर तर सुरुवातीला हा बनारसी सॅटिन सिल्कमध्ये शालू असणार आहे.
हा
खूप सुंदर साडी आहे, बघू शकता तुम्ही.
हो सुंदर तर आहे. याची प्राइस काय बोललात बट?
ही साडी तुम्हाला मार्केटला तीन ते चार हजार रुपयामध्ये जाणार आहे, पण आपण ऑफर प्राईजमध्ये सध्या देतोय, कुणीही देणार नाही या रेटमध्ये.
हां,
सतराशे पन्नास रुपयामध्ये हा शालू तुम्हाला बसणार आहे.
सतराशे पन्नास मध्ये एवढा सुंदर शालू.
बघू शकता तुम्ही, फुल रिच पल्लू असलेला हा शालू आहे.
आणि हो
सरोजकी वर्क असणार आहे, बॉर्डरला वगैरे पूर्ण सरोजकी वर्क आहे आणि ऑल ओव्हर डिझाईन बुट्टी असलेली ही साडी आहे.
हो हो आणि याचं जे फॅब्रिक आहे ते पण सुंदरच आहे एकदम.
खूप सुंदर शा शालू आहे हा.
हां,
यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर्सची कलर रेंज पण मिळणार आहे. बघू शकता तुम्ही.
हो का? आणि त्याच रेटमध्ये असेल ना आपल्याला?
हो, त्याच रेटमध्ये.
हो, ते तर मला याच्यामध्ये फॅन्सीचं कलेक्शन कुठे भेटेल?
तर फॅन्सीसाठी आपल्या सेकंड फ्लोअरला आपल्याकडं फॅन्सीचं वेगळं डिपार्टमेंट आहे.
सेकंड फ्लोअरला आहे का? ओके.
त्या डिपार्टमेंटला तुम्हाला फॅन्सीचं पूर्ण कलेक्शन बघायला भेटेल.
प्र प्रत्येक साडीवरचे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत आपल्याकडे.
हो, वेगवेगळे आपल्याकडे चार फ्लोअर आहेत.
ओके.
चार फ्लोअरमध्ये वेगवेगळ्या सेक्शनला वेगवेगळ्या साड्या आहेत.
हां, तर मी काठपदर साड्या बघितल्या, भरपूर सुंदर होत्या. तर आता मी बघणार आहेत एकदम सुंदर अशा फॅन्सी कलेक्शनच्या साड्या. तर चला तर मग बघूया.
या ताई, कशी बघायची साडी?
माझ्या घरी फंक्शन आहे, तर मला एकदम सुंदर अशा फॅन्सी साड्या बघायच्या आहेत.
या ना मग फॅन्सी साडी तर.
चला चला. तर दादा, आपल्याकडे फॅन्सी ब्लाऊज मध्ये युनिक मध्ये काही आहे का साडी?
हो, आहेत ना ताई. आता बघा ना, आता भरपूर आहे ना, छान छान साडी चालतात.
हो का? हां,
आता ही ट्रेंडिंग मध्ये आता इंस्टाग्रामवर वगैरे फेसबुकवर भरपूर चालतात.
मस्त एकदम कलर.
ही आहे ना लेटेस्ट मध्ये आहे आता.
ओके, हां, लेटेस्ट मध्ये.
हा ऑफर मध्ये पण भेटेल ही आपल्याला कमी रेटमध्ये, बाराशे मध्ये दोन, म्हणजे एक साडी सहाशे रुपयाला बसते आपल्याला.
हो का? हां, छान आहे याचं ब्लाऊज पण छान आहे.
हा मस्त आहे.
आणि याच्यामध्ये कलर भरपूर सुंदर कलर आहेत.
बघा कलर पण आहेत ना, या बघा याचा कलर
हो, ओके. कॉन्ट्रास्ट मध्ये अजून छान दिसत आहेत.
कॉन्ट हो हो बघा, छान छान तुम्हाला.
बरोबर, छान आहेत. तर हे बघा, आपल्याला हे सारी डिझाईन आहे आणि कलर्स आहेत.
हम्म. हा हे अजून आहेत.
अजून युनिक आहेत का काही?
हा बघा, ही प्लेन साडी पण तुम्हाला जर बघायची असेल तर प्लेन पण भेटेल, फॅन्सी ब्लाऊज भरलेला भेटेल याच्या पण मस्त आहे.
ओके, प्लेन साडी. हां, हो हो, पूर्ण सिक्वेन्स वर्क दिलेलं आहे, सुंदर आहे.
हा पूर्ण हे बघा.
हे सेल्फ मध्ये. तर आपल्याकडे कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे आणि सेल्फ मध्ये पण आहे.
हा
ओके, आणि याची प्राइस काय बोललात दादा?
ही बा ही हजार रुपये मध्ये दोन आहेत आपल्याला.
हजार रुपयाला दोन.
हम्म फक्त पाच
हजार रुपयाला दोन एवढ्या सुंदर साड्या भेटतायत.
पाचशे रुपयाला बसते ती.
हा, म्हणजे तुम्ही एक साडी घेतली तर फक्त पाचशे रुपयाला.
हे बघा, एक हा पण खूप छान. हे बघा, हा पण एकदम छान आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ना, पेस्टल कलर येतील.
एकदम सुंदर आहे, मोती त्याच्यावर डिझाईन केलेली आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. अरे वा, या साडीची प्राइस काय बोलला?
ही तेराशे मध्ये दोन आहेत ताई.
काय बोलता? कारण की मी हीच सेम साडी फ्लिपकार्टला बघितली होती तर मला चौदाशे पंधराशे दाखवत होतं आणि आपल्याकडे तेराशेला दोन साड्या बोलतायत ना.
हा हा मग ते दोन दोन आहेत. एक साडी सहाशे पन्नास ला आहेत.
एकदम सुंदर आहे आणि कॉन्ट्रास्ट तर बघा किती सुंदर कलर आहेत. बरोबर, अजून नेक्स्ट कोणते आपल्याकडे भरपूर सुंदर कलेक्शन आहे फॅन्सीचे.
हे बघा, हे बघा, हे पण तुम्हाला भेटेल मस्त एकदम छान.
हा, ओके, या साडीला काय बोलतात?
ही फॅन्सी साडी बोलतात एकदम डिझायनर, हा युनिक.
फॅन्सी साडी आहे का? सुंदर आहे एकदम. याची साडीची प्राइस काय बोललात?
ही तुम्हाला अठराशे मध्ये दोन आहेत.
अठराशे मध्ये दोन. बघा, इथे आपल्याला एक साडी अठराशे ला भेटते, तर ही साडी भेटणार आहे अठराशे ला दोन.
हा नऊशे रुपयाला एक.
आणि ह्यामध्ये कलर दाखवा जरा.
कलर पण छान.
हो बरं दादा.
हा बघा, एक हा एक कलर,
ओहो, एकदम सुंदर, याच्यावरची डिझाईन सुंदर आहे आणि पूर्ण डायमंड वर्क केलेला आहे.
हे एक कलर.
मी तर याच्यातली एक साडी घेणारच आहे.
हा.
माझ्यासाठी तर ही पॅक करा, कारण की मला भरपूर आवडले. तसे तर सगळेच कलर सुंदर आहेत.
ठेवा ना मग साईडला ठेवा, तुम्हाला जे आवडते ना ती साईडला.
हो हो नक्कीच भरपूर सारी शॉपिंग होणार आहे आज माझी.
ठेवा. ही पण एक नवीन आले जिम्मीचू कापडमध्ये ताई. हा फॅन्सी एकदम.
ओके, एकदम सुंदर आहे बघा, कलर बघा आणि त्याच्यावरचा पूर्ण फुललेस बॉर्डर मध्ये तुम्हाला दिलेली आहे आणि पूर्ण ब्रॉड बॉर्डर आहे, बरोबर?
हा बघा ना, हा कलर पण भेटतील तुम्हाला वेगळे वेगळे कलर.
हा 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 याच्या याची साडीची प्राइस काय बोललात?
ही तीन हजारामध्ये दोन आहेत ताई.
तीन हजार मध्ये दोन.
दोन दोन हा
बघा मंडळी, तीन हजारला दोन एवढ्या सुंदर साड्या आणि त्याच्यावरची जे कलर आहेत, जे कॉम्बिनेशन आहे, डिझाईन आहे, एकदम सुंदर आहे. तर तुम्हाला नक्कीच आपल्या द्वारकादास श्यामकुमारला भेट द्यायला लागणार आहे. तर दादा आता मला याच्यातली पण एक साडी घ्यायला लागणार आहे, कारण की मला खूपच आवडली आहे.
घ्या ना ताई.
तीन हजारला दोन बोलताय ना तुम्ही, ते येल्लोवाली माझ्यासाठी पॅक करा.
हा हा दोन दोन हा पंधराशे रुपयाला एक. ओके.
आता नेक्स्ट आपल्याकडे हा हे नेट फॅब्रिक मध्ये आहे का?
त्याच्यामध्ये एक हा पण आले बघा. हा नेट फॅब्रिकमध्ये फॅन्सी साडी आहे.
ओके ओके, हे बघा फॅन्सी मध्ये नेट फॅब्रिक आणि सिक्वेन्स वर्क केलेला आहे ना पूर्ण याच्यावर.
हे बघा. हो हो सिक्वेन्स सिक्वेन्स पूर्ण. हे बघा.
हो हो, आणि डायमंड वर्क सुद्धा दिलेला आहे याच्यामध्ये. याची प्राइस हा तेवीसशे मध्ये दोन, भरपूर सुंदर आहे.
कलर पण याची प्राइस ना तेवीसशे मध्ये दोन. हा अकराशे पन्नासला एक साडी बसते आपल्याला.
तर दादा आता नेक्स्ट साडी कोणती असेल आपली?
हे बघा, हा पण एकदम फॅन्सी मध्ये आले.
ओके, ही साडी कोणती आहे?
हा ही फॅन्सी साडी आहे.
ओके, असं आहे का फॅन्सी साडी?
हा विचित्र सिल्क कापड येतं ते मस्त.
हा मी बघू का पूर्ण खोलून?
हा बघा ना, ओपन करून बघा,
ओहो, ह्याच्यावर पण डायमंड वर्क दिलेलं आहे ना पूर्ण.
छान आहे. हो डायमंड आहे.
हे बघा, ही पण सुद्धा फुल लेस बॉर्डर मध्ये येणार आहे आपल्याला आणि पूर्ण साडी एकदम सुंदर भरलेली आहे स्टार्ट टू एंड.
हम्म ओपन करून दाखवू पूर्ण. हे बघा. पूर्ण साडीला वर्क आहे.
याची प्राइस काय बोललात?
ही तीन हजारला दोन आहेत.
तीन हजारला दोन, भरपूर सुंदर आहे.
हा हे बघा कलर पण छान छान कलर भेटतील.
कलर तर सुंदरच आहेत,
हे बघा सर्व फॅन्सी कलर आहे.
डिझाईन सुद्धा अप्रतिम आहे ह्याच्यावरची.
चार कलर भेटतील तुम्हाला.
चार कलर आहेत.
हम्म.
ओके,
त्यानंतर एक हा पण आले मस्त आहे. आपण बघा तुम्हाला ओपन करून दाखवतो. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
याची सा याची प्राइस काय असणार आहे?
ही तुम्हाला स्वस्तमध्येच भेटेल. आम्ही विकलेले आहेत भरपूर मागे, पण साडेचार हजाराला दोन.
साडेचार हजारला दोन.
हा मस्त आहे एकदम.
ही तर मी नक्कीच पॅक करणार आहे, कारण की याच्यामध्ये एक किती सुंदर गोंडा सुद्धा डिझाईन दिलेली आहे आणि त्याच्यावरचा जो वर्क आहे डायमंड वर्क, ही तर मी माझ्यासाठी पॅक करा नक्कीच.
या. हम्म. हो हो.
एकदम अप्रतिम आणि एलिगेंट आहे पूर्ण भरलेली साडी.
ब्लाऊज ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार हो.
वाव, ब्लाऊज बघा, असं वाटतं पूर्ण शॉपिंग करू बट <laughs> नाही करू शकत.
मस्त एकदम.
हे बघा पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेलं आहे याच्यामध्ये कलर.
हा कलर पण आहेत हा बघा.
हो हो, कलर तर अजूनच अप्रतिम आहेत.
हो
त्याच्यामध्ये ही वाली मला नक्की पॅक करा, म्हणजे मी तीन साड्या घेतलेल्या आहेत फॅन्सी मधल्या.
चालते.
तर मला भरपूर सुंदर तुम्ही सांगितले आहेत आणि एकदम चांगली माहिती दिलेली आहे आणि खरंच अप्रतिम अशा साड्या आहेत आपल्याकडे. तर मला नेक्स्ट प्रिंटेड कलेक्शन बघायचं आहे, वरती आहे का?
वरती प्रिंटेड साडी वरती बघायला चालेल.
तर आता आपण बघणार आहोत प्रिंटेडचं कलेक्शन, तेही अप्रतिम असणार आहे. तर चला लवकर बघूया. फर्स्ट फ्लोअर पासून तर मी काठपदर आणि फॅन्सीचं कलेक्शन तर बघितलंच आहे, बट मला लग्न बस्त्यासाठी आणि देवाणघेवाणसाठी प्रिंटेड मध्ये कलेक्शन पाहिजे आहे, तर आपल्याकडे आहेत का?
साधारणतः आपल्याकडे देण्या घेण्यासाठी शंभर रुपयापासून साडी स्टार्ट होते.
शंभर रुपये.
सध्या आपण ऑफरमध्ये पण लावले हजारमध्ये दहा साड्या आपण बघितल्याच आहेत.
ओके, हम्म.
त्या टाईपच्या साड्या आपल्याकडे मिळणार आहेत.
का काय बोलता, दहा हजार हजार मध्ये दहा साड्या?
त्यानंतर हो, हजारमध्ये दहा साड्या आपल्याकडे सध्या ऑफर लागलेली आहे.
हा
आणि त्यानंतर देण्या घेण्यासाठी आपल्याकडे दोनशे रुपयापासून खूप सुंदर स्टॉक आहे, म्हणजे विथ ब्लाऊज साडी असणार आहे. त्यामध्ये आपण एक एक करून प्रकार बघूयात. आता हा प्रकार तुम्ही बघू शकता, ही साडी तुम्हाला दोनशे तीस रुपयामध्ये मिळणार आहे.
हा ओके.
त्यामध्ये पण तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट दिला जाईल सध्या.
विथ ब्लाऊज ना साडी?
हां, सध्या मान्सून ऑफरमध्ये त्यात पण दहा टक्के डिस्काउंट असणार आहे.
ओके. हो, कलर पण सुंदर आहे त्याचे.
<clears throat> हे पण बघू शकता, खूप सुंदर कपडा आहे आणि खूप गॅरंटेड कपडा आहे.
हा हो.
यामध्ये पण तुम्हाला कलर आणि डिझाईन्स वेगवेगळ्या मिळतील,
ओके. जर आपल्याला याच्यामध्ये समजा दहा साड्या घ्यायच्या असतील, दहा पन्नास असं तर भेटतील का सिंगल याच्यामध्ये?
भेटतील ना तुम्हाला. ॲट ए टाइम आपल्याकडे दोनशे तीनशे साड्या अवेलेबल असतात, त्यामध्ये तुम्हाला तेवढ्या साड्या मिळू शकतील.
ओके. समजा कधी फंक्शन असेल, सगळ्यांना सेम साड्या घालायच्या असतील, तशा एक मध्ये साडी भेटू शकते ना आपल्याला?
हां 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 हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
हा.
तुम्हाला आता गौरी गणपतीचे सण आहेत, बाकी काही गोष्टी आहेत, त्यासाठी तुम्हाला एक कलरच्या साड्या मंडळाला वगैरे लागतात, तर त्या साड्या पण आपल्याकडे तुम्हाला एक कलरच्या बनवून भेटतील.
हो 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 बरोबर.
फक्त तुम्हाला पंधरा ते वीस दिवस अगोदर आमच्याकडे ते ऑर्डर द्यायला लागतील.
ते किती क्वांटिटी असेल, पन्नास साठ चालेल ना?
क्वांटिटी तुम्हाला कितीही भेटेल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके ओके.
फक्त पंधरा वीस दिवसाचा पिरियड लागतो त्या टाईपच्या साड्या बनवून घ्यायला.
हम्म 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 हम्म.
एक कलरमध्ये तुम्हाला हव्या तितक्या साड्या बनवून मिळतील आपल्याकडे.
ओके चालेल, डन. मग तुम्हाला तुमच्याकडेच ऑर्डर द्यायला लागेल ही.
हो हो चालेल.
<laughs> ठीक आहे. नेक्स्ट आपण ही कॉटन आहे का?
हां, कॉटनमध्ये आहेत.
हा.
आपण एक एक तुम्हाला मी सॅम्पल दाखवतोय. आपल्याकडे खूप सारा स्टॉक आहे सध्या ऑफरमध्ये, तर थोडे काही सॅम्पल आपण बघूयात.
हम्म हम्म हम्म. ओके.
यामध्ये कॉटन सिल्कमध्ये ही साडी असणार आहे, बघू शकता.
आणि आपल्याकडे कॉटनची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
तुम्हाला तीनशे रुपयापासून कॉटनमध्ये साडी आपल्याकडे भेटून जाईल सध्या.
ओके.
आणि ही सेट वाईज साडी असणार आहे, तुम्हाला चार ते पाच कलरमध्ये कलर रेंज असणार आहे.
हा,
फक्त नऊशे मध्ये Buy one Get one, म्हणजे नऊशे दोन साड्या मिळणार आहेत तुम्हाला ह्या, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर.
सुंदर आहे एकदम साडी. हो का? ह्या पण नऊशेला दोन साड्या.
हा, नऊशेला दोन आणि साडी पूर्ण
सुंदर कलर आहेत आणि डिझाईन पण अप्रतिम आहे त्याच्यावरची
बरोबर. त्यानंतर थोडंसं सिल्क कपड्यामध्ये ही एक साडी असणार आहे,
सिल्क मध्ये. ओके.
ही असणार आहे आठशे रुपयामध्ये दोन.
आठशेला दोन.
बस आठशे मध्ये दोन.
एकदम म्हणजे वेटलेस आहे आणि हो, कलर तर पाच आहे याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला कोणताही कलर घेऊ शकतो आपण, ऑप्शन भरपूर आहेत आपल्याकडे.
यामध्ये पण पाच ते सहा कलर्सची कलर रेंज असणार आहे. हा
छान आहे एकदम. हे आठशेला दोन बोललात ना तुम्ही?
हो, त्यामध्ये ही साडी तुम्हाला केसरी नंदन ब्रँडची आहे, जी की मार्केट प्राइस सहाशे सातशे रुपये विक्रीची साडी आहे, पण आपल्याकडे नऊशे रुपयात दोन मिळणार आहेत.
ओके. हम्म हम्म हम्म. हो, पूर्ण मस्त फ्लावर डिझाईन मध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याला समजा दुसरी डिझाईन पाहिजे तर ती भेटेल का?
भेटेल ना तुम्हाला. यामध्ये पाच ते सहा डिझाईन्स वगैरे अवेलेबल आहेत, कलर्स अवेलेबल आहेत आणि पाहिजे तेवढा स्टॉक तुम्हाला यामध्ये रेडी मिळेल आपल्याकडे.
ओके. हा हा. हो ना.
हां
हा, सर्व सुंदर कलर आहेत आणि विथ ब्लाऊज बोलते ना हे तुम्ही सर्व साड्या?
हा विथ ब्लाऊज असणार आहेत आपल्याकडे.
आणि
सर्व साड्या विथ ब्लाऊज असणार आहेत, फक्त शंभरची सोडून.
हो का? स- स-
शंभर रुपयाच्या साडीला ब्लाऊज नाही येणार आहे, बाकी सर्व साड्यांना तुम्हाला ब्लाऊज येईल.
चांगले पाऊच पॅकिंग पण आहे एकदम व्यवस्थित.
हो,
चांगले.
त्यानंतर कल्याणी गडवाल <clears throat> आठशे ते हजार रुपये किंमत मार्केटला असणार आहे या साडीची, पण सध्या आपल्याकडे मान्सून धमाकामध्ये या साडीची प्राइस असणार पंधराशे रुपयामध्ये दोन, म्हणजे साडे सातशे रुपयात.
कल्याण. okay. हो, कारण की हां, गडवाल साडी तर मी हजारच्या पुढेच बघितले, तर आपल्याकडे किती सांगितलात?
हो, सातशे पन्नास रुपयाला ही साडी भेटेल तुम्हाला.
ओके, सातशे पन्नास ला फक्त गडवाल सिल्क.
यामध्ये पण कलर्स वगैरे बघू शकता तुम्ही.
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये आहेत ना?
हो.
ओके, छान आहे एकदम, डिझाईन पण सुंदर आहे आणि कलर पण आपल्याकडे एकदम रिच लुक वाटणारेच आहेत सर्व.
त्यानंतर एक डोला सिल्क म्हणून नवीन प्रकार आपल्याकडे आला आहे, जे की मार्केटला दीड ते दोन हजार रुपये मध्ये विकली जाते, दोन हजारापर्यंत.
हम्म. हा, ओके,
पण आपल्याकडे ही असणार आहे पंचवीसशे रुपयामध्ये दोन साड्या, बस पंचवीसशेला दोन.
पंचवीसशे ला दोन आणि एकदम सुंदर कलर आहे लाईट पिंक मध्ये, जसं की कोणाला जास्त झगमग नाही वाटत, हा बेस्ट कलर आहे.
हे बघू शक हे बघू शकता त्यातले कलर डिझाईन तुम्ही,
डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये, बरोबर.
ह्या टाईपचे कलर्स डिझाईन यामध्ये अवेलेबल असणार आहे.
हो हो, डार्क कलर पाहिजे तर डार्क कलर पण आहेत.
हा, सध्या मान्सून ऑफरमध्ये आपल्याकडे कॅटलॉगमध्ये खूप सुंदर कलेक्शन आलं आहे आपल्याकडे.
ही नवीन आली आहे. हा हा हा, ओके.
बॉक्स पॅकिंगमध्ये देण्या घेण्यासाठी पण खूप सुंदर साड्या आहेत या, आणि द्यायला खूप गिफ्ट पॅकिंगसाठी बॉक्स येतात म्हणून चांगल्या वाटतात ह्या साड्या.
हम्म. हा, हो हो, बरोबर आहे.
बघू शकता ह्या
याच्यातली मी एक साडी घेते.
ही साडी जी आहे ती मार्केटला सहाशे सातशे रुपये विकली जाते, पण ही आपल्याकडे नऊशे रुपयात दोन मिळणार आहेत, नऊशेला दोन.
नऊशेला दोन, मी नक्कीच आता दोनच साडी घेणार आहे याच्यातल्या.
बघू शकता यातले कलर डिझाईन्स वगैरे तुम्ही.
हो. हम्म.
त्यानंतर <clears throat> दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, केसरी नंदन एक म-, खूप गाजलेला ब्रँड आहे साडीमधलं, आणि या साड्यांची प्राइस नॉर्मली मार्केटमध्ये पंधराशे ते बाराशे रुपये असते प्रत्येक साडीची, बाराशे ते पंधराशे मध्ये असतात.
ओके ओके, हां, हो, कॅटलॉग पीस साड्या आहेत ना.
पण सध्या हे आपण ऑफरमध्ये हजारमध्ये दोन देत आहोत, हजारमध्ये दोन देत आहोत.
हम्म. हजार मध्ये दोन, हे तर मी ऑफर इथेच ऐकली आहे पहिल्यांदा.
हो,
खरंच खूप छान ऑफर आहे तुमची.
धमाका ऑफरमध्ये सध्या याचा खूप रेट कमी करण्यात आलेला आहे, हजारमध्ये दोन मिळणार आहेत.
हा, हो,
आणि यामध्ये पण तुम्हाला पाहिजे तेवढ्या बल्कमध्ये साड्या मिळतील.
डिझाईन, हा ना, डिझाईन पण पाहिजे तेवढं आणि किती पण साड्या घेतल्या.
हो हो, बल्कमध्ये किती पण मिळतील साड्या तुम्हाला.
ओके ओके. तर मी भरपूर सारे शॉप बघितले, साड्यांचे शॉप, तर मला याच्यापेक्षा सुंदर साड्या, व्हेरायटी, कलर्स कुठेच बघायला नाही भेटलेत. तर मी नक्कीच सांगणार माझ्या मैत्रिणींना, माझ्या रिलेटिव्हजला की नक्की Dwarkadas Shamkumar Badlapur इथे व्हिजिट करा आणि खरंच तुमच्याकडे खूप सुंदर चांगल्या ऑफर आहेत आणि एकदम कमी रेटमध्ये साड्या देतात, बट हाय क्वालिटीच्या. तर मी नक्कीच सगळ्यांना सजेस्ट करेल की इथे यायला. तर नक्कीच मी सगळ्यांना सजेस्ट करेल.
हां
एकदा तुम्ही ॲड्रेस सांगता का?
हां, आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे शॉप प्लॉट नंबर अडतीस, Siddhivinayak plaza, Vivekanand society, Katraj, Badlapur पूर्व. स्क्रीनवर आपले नंबर आणि ॲड्रेस आपण शेअर करू, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शॉपचे नंबर असणार, त्यावर कोणतीही अडचण असेल, कोणती व्हरायटी पाहिजे असेल तर तुम्हाला व्हॉट्सअपवर पण ते पाठवलं जाईल. तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.
मी तर भरभरून शॉपिंग केली आहे, तेही अर्ध्या किमतीत. तुम्ही कधी करणार? तर लवकरात लवकर या Dwarkadas Shamkumar Badlapur इथे आणि भरभरून शॉपिंग करून घेऊन जा.